चिलेखनवाडी येथे रोड मॉडेल व्हिलेजसाठी शिवपानंद रस्ते मोजणी अभियानाचा प्रारंभ. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar News live channel. या बातमीचा लाईव्ह आढावा घेतला आहे आमचे तालुका प्रतिनिधी युनुस पठाण यांनी. तर पाहुयात तो सविस्तर. नेवासा तालुक्यातील चिलेखनवाडी येथे प्रथमच ग्रामसभेचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. रोड मॉडेल व्हिलेज बनवण्याचा ठराव झाला. या उपक्रमांतर्गत आज गुरुवार दिनांक 7 रोजी शिवपानंद शेतरस्ते मोजणी अभियानास प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नेवासा भूमी अभिलेखचे उपअधीक्षक संदीप गोसावी, शिवपानंद रस्ते चळवळ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शरद पवळे, उपाध्यक्ष नाथाभाऊ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत व गावचे सरपंच भाऊसाहेब सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी हनुमान मंदिर सभागृहात शुभारंभ कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष शरदराव आरगडे, सरपंच दिनकरराव गर्जे, अंतरवालीचे सरपंच संदीप देशमुख, ज्येष्ठ पत्रकार कारभारी गरड आदींनी आपले मनोगत व्यक्त करत शिवपानंद रस्त्याविषयी जनजागृती केली. यावेळी शरद पवळे बोलताना म्हणाले की या चळवळीसाठी आपल्याला संबंधित अधिकाऱ्याची गरज आहे. ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन हे रस्ते खुले करावेत. मोजणी झाल्यानंतर जुन्या नंबरेप्रमाणे दगड लावावेत व जर कुणी गैरप्रकार करत असेल तर त्याच्यावर 353चा गुन्हा अधिकाऱ्यांनी नोंदवावा, कारवाई करावी. यासाठी निशुल्क पोलीस संरक्षण असेल, निशुल्क भूमी अभिलेख व्यवस्थापन असेल. सर्व तालुक्यातील गावे टप्प्याटप्प्याने रोड मॉडेल 100% बनेल व चिलखतवाडी हे गाव नेवासा तालुक्यातील पहिले रोड मॉडेल व्हिलेज असेल. यावेळी मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी शिवपानंद रस्ते खुले करण्याचे दिलेल्या निर्णयावर चर्चा करण्यात आली. आलेल्या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जुना कुकाणा रस्ता या रस्त्याची रोटर मशीनद्वारे मोजणीचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी गावकऱ्यांच्या व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून याचा शुभारंभ करण्यात आला. आलेल्या मान्यवरांचा ग्रामपंचायतच्या वतीने सन्मान करण्यात आला. या अभियान प्रसंगी माननीय सभापती अशोकराव मंडलिक, सामाजिक कार्यकर्ते अरुणराव मिसाळ, पत्रकार अनिल गर्जे, ग्रामविकास अधिकारी बाळासाहेब काळे, निवृत्त शिक्षण अधिकारी BD पुरी, तलाठी प्रियंका चव्हाण, पोलीस पाटील मंगल सावंत, गावचे उपसरपंच नाथाभाऊ गुंजाळ, ग्रामपंचायत सदस्य सुहास गायकवाड, बाळासाहेब गुंजाळ, सुमंत कांबळे तसेच छबुराव कांबळे, मेजर संजय गुंजाळ, संजय कांबळे, माजी सरपंच सुशील कांबळे, विकास कांबळे, शब्बीर इनामदार, कैलास काळे, सूर्यकांत पाडळे, मधुकर काटे, सुरेश कांबळे, दत्तात्रय भातंबरे, काशीनाथ गोसावी, राम पवार, निवृत्त मंडल अधिकारी रमेश सावंत, संतोष भातंबरे, प्रवीण कांबळे, बाळासाहेब दळवी, राजू खंडागळे, कैलास सावंत, रवी कांबळे, रोहित कांबळे, जालिंदर गायकवाड, विष्णू घाडगे, बाळासाहेब थोरात, रमेश भक्त, प्रशांत चौधरी, विठ्ठल करमळ, साहेबराव आखाडे, सचिन शेळके, संतोष शिंदे, गणेश कीड, सुजय शिंदे, शेतकरी संघटनेचे मच्छिंद्र आर्ले, चांगदेव शिंदे, अनिल सरोदे, कानिफ कदम, काशीराम घाडगे, संभाजी आयनर आदी चिलेखनवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पानंद रस्ते चळवळीचे अध्यक्ष शरद पवळे साहेब व सरपंच भाऊसाहेब सावंत यांनी आपली मुलाखत दिली, तर पाहुयात ती सविस्तर.
आज नेवासा तालुक्यातील चिलेखनवाडी येथे आदर्श गाव या निमित्तानं आज रोड मॉडेल व्हिलेजचं अभियान आज या ठिकाणी चळवळ सुरुवात झालेली आहे. या निमित्तानं आपल्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शरदराव पवळे साहेब या ठिकाणी आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण या ज्या आपण आज बैठक घेतली किंवा आज आपण जे अभियान राबवलं त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर आपण काय सांगा?
सर्वात प्रथम आज गावामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. चिलेखनवाडी हे आता इतिहासात नकाशावर आज येणार आहे. याची एक ओळख महाराष्ट्रामध्ये होणार आहे. रोड मॉडेल विलेजच्या माध्यमातून गावातील सर्व क्षेत्रात त्यांच्या हद्द निश्चित करून दर्जेदार क्षेत्ररस्ते बनवण्याचा आज संकल्प गावकऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. शासन निर्णयाचे जे काही आता नवीन शासन निर्णय येणार आहे त्याप्रमाणे आज तालुका उपाधीक्षक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी या ठिकाणी मोजणी करण्यास सुरुवात केलेली आहे आणि अशा प्रकारे ग्रामस्थ एकत्र आलेत आणि गावातल्या जे काही शेतरस्ते आहेत, शेतकरी, अनेक शेतकरी चिखलतुटी तुरीत या ठिकाणी 3-3 किलोमीटर प्रवास करतात. त्यांचा प्रवास या ठिकाणी जो काही त्रास आहे तो आज दूर होणार आहे आणि या ठिकाणी शेतकरी एक व्यावसायिक शेतकरी म्हणून या ठिकाणी या गावातल्या शेतकऱ्याची ओळख होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये या गावाची नवीन ओळख निर्माण करण्यासाठी या गावचे सरपंच सावंत सर असतील, आमचे नाथाभाऊ शिंदे असतील, यांनी असं मोठं असं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं मी महाराष्ट्र राज्य शिवपानंद क्षेत्र चळवळीचे मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर. ज्या चिलेखनवाडीचे सरपंच भाऊसाहेब सावंत या ठिकाणी आज हा सोहळा किंवा या ठिकाणी आज अभियान राबवलेलं आहे आणि या अभियानाचं त्यांनी वर्चस्व नियोजन चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. या शेवटच्या माणसापर्यंत रोड पोहोचला पाहिजे या उद्देशाने हे अभियान राबवत आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण गावाबद्दल आणि यापुढील यामध्ये आपलं काय विलेज असणार आहे.
शिवपानंद रस्ता आणि शेतरस्ते चळवळीचे प्रणेते शरदराव पवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चिलेखनवाडी ग्रामस्थांनी एक विशेष ग्रामसभा आयोजित करून एक ऐतिहासिक असा निर्णय घेतला की चिलेखनवाडी गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याला शेतावर जाण्यासाठी आणि शेतावर ट्रॅक्टर न्यायचा असेल, हार्वेस्टर न्यायचा असेल, तिथपर्यंत त्याच्या शेतापर्यंत ही सगळी वाहनं गेली पाहिजे. याच्यासाठी एक ऐतिहासिक निर्णय असा घेतला की चिलेखनवाडीच्या बाजूचे चारही बाजूचे जे शिवरस्ते आहेत ते शिवरस्ते त्याच्यावर झालेला अतिक्रमण ते काढून टाकायचं आहे आणि भूमी अभिलेख कार्यालयाच्या मार्फत या सर्व रस्त्यांची मोजणी करायची आहे आणि पोलीस प्रशासन असेल, तहसीलदार असतील यांच्या साहाय्याने हे सर्व रस्ते हे खुले करायचे आहेत आणि चिलेखनवाडी गाव हे नेवासा तालुक्यातील पहिले रोड मॉडेल व्हिलेज हे गाव आम्हाला बनवायचं आहे असा निर्णय आमच्या ग्रामस्थांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी शिवपानंद रस्ते चळवळीचे नाथाभाऊ शिंदे असतील आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आमच्या गावाला हे अभियान राबवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्या सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांचे मी गावकऱ्यांच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.